आंदोलनचे आज?
मी चंदू पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल बचाव कृती समिती नारा नागपूर यांचा अध्यक्ष या नात्याने मी तुमच्यासमोर उभा आहे. गेल्या 25 वर्षापासून वेदप्रकाश आर्यजीने ह्या पार्कसाठी डॉक्युमेंट, कानुनी आणि जो बी लढा देता आला त्यांनी तो लढा दिला, पण शासनाची कोणतीही अशी भूमिका दिसत नाही की हा पार्क बनलेला पाहिजे. आता का बनत नाही हा वेगळा प्रश्न आहे, पण कुठंतरी त्यांची मानसिकता दलित समाजाबद्दल निगेटिव्ह आहे. गेल्या 25 वर्षापर्यंत वाट पाहून त्यांनी आता दलित समाज, सॉरी, बौद्ध बांधव हे आता थांबू शकत नाही. आता रुद्ररूप धारण केलेलं आहे. आताच राकेश भाऊंनी सांगितले की आता जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. इथे 130 एकरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं पार्क बनल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याचसाठी आम्ही हे एकत्र आलेलो आहोत.
मांगे पुरी नाही झाले तर?
आमरण अनिश्चितकालीन आम्ही हा उपोषण सुरू केलेलं आहे. आता याचं रूप अंबाझरीमध्ये जसं झालं त्याच्यापेक्षा मला वाटते 10 पटीनं जास्त होईल. आणि 130 एकरचा प्रश्न आहे. 107 एकरमध्ये जर राम जन्मभूमी मस्जिद, सॉरी, राम जन्मभूमी बनू शकते, तर 130 एकरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क का नाही बनू शकत? हा आमचा अस्मितेचा प्रश्न आहे आणि अस्मिता आम्ही गमावणारे लोक नाही आहे. बाबासाहेबांचे आम्ही लेकरं आहे. शांततेवादी आंदोलन करू, वेळ आलं तर रस्त्यावर उतरू. राकेश भाऊ, बरोबर आहे?
बरोबर.
मैत्रीपूर्ण जय भीम. मी नरेश रामदास महाजन, इंटरनॅशनल आंबेडकर कोर समिती मी मेंबर आहे. मित्रांनो, आम्ही आज एक महिन्यापासून आम्ही संघर्ष जो करत आहे, तो संघर्ष आमचा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनलाच पाहिजे हाही सुद्धा आहे. पण आम्ही ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हा जो कारवा पुढे नेत आहे, चंदू पाटील सर हे जे इंटरनॅशनल कृती समितीचे जे अध्यक्ष आहेत, त्यांच्या ध्येय आहे की सर्व समाजाचे लोक, सर्व पार्टीचे लोक ह्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करत आहेत. या ठिकाणी काँग्रेसचे सुद्धा लोक या ठिकाणी आहेत, BSPचे सुद्धा लोक या ठिकाणी आहेत. मी सुद्धा आम आदमी पार्टी नागपूर शहराचा अध्यक्ष आहे. निकोसे सर आहेत, निकोसे मॅडम आहेत. कारण की आमचा ध्येय असा आहे की आम्ही स्वतः एक स्वतःच्या बळावर काही करू शकत नाही, म्हणून आम्ही सर्व राजकारणी नेत्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. आणि आम्हाला पूर्ण राजकारणी लोकांचा सुद्धा, मोठे मोठे आमदार, खासदार आणि आमदार आणि आमचे सर्व आमचे पाटील सर आहेत, ते पण सुद्धा पूर्ण राजकारणाचे लोक आहेत. पण आम्ही ह्या ठिकाणी मी सर्वांना सांगत आहोत की आम्ही इथं राजकारण नाही करणार. आम्ही फक्त आणि फक्त बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क हा झाला पाहिजे, हा सर्वांचं, सर्व पार्टीचा उद्देश आहे की ह्या ठिकाणी बाबासाहेबाचा 130 एकर जमीन ही आम्हाला मिळाली.
विकल्या म्हणते.
ह्या ठिकाणी आम्हाला माहीत झालेलं आहे, बोला, की आम्हाला माहीत झालेलं आहे की या ठिकाणी 138 एकर ही जमीन आम्हाला प्रूफ तर नाही आहे, पण आम्हाला माहीत झालेलं आहे की या ठिकाणी 138 एकर जमीन हे एका बिल्डरला विकलेली आहे, म्हणून त्याच्यासाठी आमचा पूर्ण संघर्ष सुरू आहे. याच्यामध्ये आमचा संघर्ष नाही, तर सर्व राजकारणी लोकांचा, काँग्रेस, BSP, Bhajap, sorry, BSPचा सुद्धा संघर्ष आहे. अशा सर्व राजकारणी लोकांचा आम्हाला सपोर्ट मिळत आहे. हा कारवा आम्ही पुढे नेण्याचा 100% सक्सेस करू, एवढीच मी आपल्याला धन्यवाद देतो आणि आपण आलात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे अभिनंदन करतो सर.
हा आता शांततेनं आंदोलन सुरू आहे. रस्त्यावर बी उतरू, याच्यात काही शंका नाही. आणि ही जमीन डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाने सरकार व राज्य सरकारमध्ये दर्ज असल्या कारणाने ही जमीन घेऊन राहू, त्याच्यासाठी काही करावं लागेल तरी करू.
Padaṃ abhisamecca, sakko ujū ca suhujū ca suvaco cassa mudu anatimānī. Santussako ca subharo ca appakicco ca sallahukavutti, santindriyo ca nipako ca appagabbho kulesu ananugiddho. Na ca khuddaṃ samācare sukhino vā khemino hontu, sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthi, tasā vā thāvarā vā anavasesā, dīghā vā ye mahantā vā majjhimā rassakā aṇukathūlā.
जसं की ह्या नागपूर शहरात, या महाराष्ट्रामध्ये जातीवादी आणि मनुवादी सरकार आहे, ते घडवून राहिलेली आहे. अंबाझरीच्या आंबेडकर पार्क, आंबेडकर सांस्कृतिक आंबेडकर भवन पाडला गेला, ते जमीन एका प्रायव्हेट बिल्डरला डेव्हलप करण्यासाठी त्याच्या घशात दिली. आज तसंच घडलं होतं दीक्षाभूमीला. दीक्षाभूमीला काय झालं? आमच्या समाजाच्या उपासकांच्या लोकांसाठी असलेली जागा तिथे पार्किंग करतो, त्याला डेव्हलप करतो आणि त्या दीक्षाभूमीला सुद्धा त्याच्या सौंदर्याला तिथे तडा पोहोचवण्याचं काम करण्यात येत होता आणि काही मनुवादी लोक त्या जागेला आपल्या हातात घेतात. तसंच 138 एकरची जागा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने इंटरनॅशनल पार्क होईल हे बघितलं. पुन्हा इथे ते लॉबी, जे प्रायव्हेट बिल्डर लॉबी आहे, ते ॲक्टिव्हेट झालेली आहे. काही जमिनीचा भाग प्रायव्हेट बिल्डरला देण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु नागपूर शहरातील सगळं समाजातली कुठल्याही जाती धर्माचे असो, सगळे लोक बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहेत. आणि ही जमीन कुठल्याही परिस्थितीत कुणी प्रायव्हेट बिल्डर आपल्या घेऊ शकणार नाही आणि ही जमीन बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनणारच. या समाजाचं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि आम्हाला न्याय भेटेल.